आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. वारजे माळवाडीतील चार गुन्हेगारांवर एमपीडीए अंतर्गत कारवाई. वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात गुन्हेगारांवर झिरो टॉलरन्स धोरणाची अंमलबजावणी करण्यात येत असून गेल्या दीड महिन्यात चार गुन्हेगारांवर एमपीआयडी अंतर्गत कारवाई करून त्यांना एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आलंय. अभिजित उर्फ चौक्या तुकाराम एळवंडे, ओंकार उर्फ टेड्या उमेश सातपुते, गौरव संजय शेळके, ओंकार उर्फ ढेण्या सुधाकर चौधरी यांच्यावर महाराष्ट्र झोपडपट्टी दादा, हातभट्टीवाले व औषधी द्रव्य विषय गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती कारवाया प्रतिबंधक कायदा एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. याबरोबर रेकॉर्डवरील गुन्हेगार लक्ष्मण उर्फ भैया एडबा शेंडगे, रोहित वसंत पासलकर, आदित्य उर्फ बंडी गणेश मंडलिक यांच्या विरुद्ध मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ओंकार उर्फ ढेण्या सुधाकर चौधरी हा अल्पवयीन असताना त्याच्या नावावर चार गुन्हे नोंद झाली होती. तो अठरा वर्षाच्या झाल्यानंतर गेल्या दीड महिन्यामध्ये दोन गुन्हे केले. त्यामुळे त्याच्यावर रामनगर परिसरात कायदा सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाल्यानं त्याला स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव वारजे पोलिसांनी तयार केला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी त्याला मान्यता दिली. त्याला बावीस फेब्रुवारी रोजी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलंय. यापूर्वी स्थानबद्ध करणाऱ्या तिघांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईगडे, पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार बालाजी काटे, सागर कुंभार, योगेश वाघ, निखिल तांगडे, शरद पोळ, गोविंद कपाटे व अमित शेलार यांनी मेहनत घेऊन लोणावळा, धायरी, रामनगर येथून ताब्यात घेऊन त्यांना नागपूर, नाशिक, बुलढाणा येथील कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलंय. यापुढेही गुन्हेगाराविरुद्ध मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार आहे. कोणताही गुन्हेगार कायदा हातात घेईल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर देण्याची तयारी वारजे पोलिसांनी ठेवलेली आहे. काही गुन्हेगारांचा करेक्ट कार्यक्रम केला जाणार आहे. नागरिकांनी निर्भयपणे व निडरपणे आपले व्यवहार करावेत. कुणीही गुन्हेगार त्यांना त्रास देत असल्यास तातडीनं वारजे पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईगडे यांनी केलंय. गुन्हेगारांवर यापुढे झिरो टॉलरन्स धोरण अवलंबत त्यांना कठोरात कठोर शासन होईल व ते गुन्हेगारीतून प्रवृत्त कसे होतील हे पाहण्याकडे कटाक्ष राहणार आहे. या कारवाईत अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब पठारे यांचं सहकार्य मिळालंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.